सार्थ बोध दशक चौदावा समास सहावा चातुर्य लक्षण राम रूप लावण्याभ्यासिता नये सहज गुणास नचले उपाय काहीतरी धरावी सोये आगंतुक गुणाची काळे माणूस गोरे होये ना वनाळास चालेना मुक्यास वाचा फुटेना हा सहज गुण आंधळे डोळस सोयेना ना बधिरते ऐकेना पांगुळ पाय घे हा सहज गुण कृपतेची लक्षणे किती म्हणून सांगणे रूप लावण्या कारणे पालटे ना अवगुण सोडता जाती उत्तम गुण अभ्यासिता विद्या सांडून शिकती शहाणे विद्या मूर्खपण सांडिता जाते शहाणपण शिकता येते कारभार करीता मजते सकल काही मान्यता वळे जीवी तरी का उपेक्षा करावी चातुर्यवीण उंच पदवी कदापि नाही ऐसी प्रचित येते मना तरी का स्वहित कराना, ना चालता जना सज्जना माने देहे नेटके शृंगारिले परी विण नासले गुणे विण साजरे केले बाष्कळ जैसे अंतर्कळा शृंगारावी नाना परी उमज वावी संपदा मेळवून भोगावी सावकाश प्रयत्न करीनाशिकेना ते शरीर तेही कष्टविना उत्तम गुण घेईना सदा कोपी आपण दुसऱ्यास करावे ते उसणे सवेच घ्यावे जना कष्टविता कष्टावे लागेल बहु न्याय वर्तेलजोषाणा अन्याय तो दैन्यवाणा नाना चतुर्याच्या खुणा चतुर जाणे जे बहुतास मानले ते बहुती मान्य केले इरते व्यर्थची गेले जगनिंद्य लोक आपणास ओळावे किंवा घेच कोसळावे आपणास समाधान पावे से करावे समाधाने समाधान वाढे मित्रीने मित्री जोडे मोडीता क्षण मात्रे मोडे बरे पण अहो काहो अरे कारे जनी ऐकि जे ते रे कळत असताच कारे निकामी पण चातुर्ये शृंगारे अंतर वस्त्रे शृंगारे शरीर दोही मध्ये कोण थोर बरे पहा बाह्याकार शृंगारिले ते लोकांच्या काय आले चातुर्ये बहुतांश रक्षिले नाना प्रकारे बरे खावे बरे जेवावे बरे न्यावे बरे ले नेसावे समस्ती बरे म्हणावे वासना तने मने जिजावे ते भले म्हणून घ्यावे उगेची कल्पिता शिणावे लागेल ला पुढे लोकी कार्यभाग आडे तो कार्यभाग जेथे घडे लोक सहजची ओढे कामासाठी म्हणून दुसऱ्यास सुखी करावे तेणे आपण सुखी व्हावे दुसऱ्यास कष्टविता कष्टावे लागेल ला स्वय हे तो प्रगटची आहे पाहिल्या विण कामाने समजणे हा उपाय प्राणी मात्रासी समजले आणि वर्तले तेच भाग्य पुरुष झाले या वेगळे उरले ते करंटे पुरुष जितुका व्याप तितुके वैभव वैभवा सारखा वाव समजले पाहिजे पाव प्रगटची आहे आळचे कार्यभाग भाग नासतो साक्षेप होत होत जातो दिसते गोष्टी कळे ना तो शहाणा कैसा मैत्री करिता होते कृत्य वैर करिता होतो मृत्यू बोलले सत्य की असत्य ओळखावे आपणास शहाणे करू नेणे आपले हित आपण नेणे जनी मैत्री राखो नेणे वैर करी ऐसे प्रकारचे जन तयास म्हणावे ज्ञान तयापाशी समाधान कोण पावे आपण एकाएकी एकला सृष्टीत भांडत चालिला बहुता मध्ये यश यश बहुतांचे मुखी उरावे बहुतांचे अंतरी भरावे उत्तम गुणी विवरावे प्राणी मात्रासी शहाणे करावे जन पतित करावे पावन सृष्टी मध्ये भजन वाढवा इति श्रीदास बोधे संवादे चातुर्यलक्षणनिरूपणनाम समास स हवा श्रीराम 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 श्री